नमस्कार मंडळी, मी आपला फॅमिली फार्मर सुजित आदिनाथ ओंबळे, Shantu Baug कृषी पर्यटन केंद्र केडंबे, तालुका जावली, जिल्हा सातारा. मंडळी, आपला मागचा व्हिडिओ आपण पाहिलात, काही जणांनी मला संपर्क केला होता, दादा आपला व्हिडिओ पाहिला आणि तुमच्या गायी मुक्त सं मुक्त असतात तर त्यांची याच्यामध्ये भांडणं होत नाहीत का, त्यांना त्याच्यासाठी तुम्ही काय केलं आहे. दुसरी एक शंका मला विचारलेली की दादा तुमचा मुक्त संचार आहे, देशी गाईचा गोठा आहे, तर तुम्हाला याचा आर्थिक तुम्ही बजेट कसं बसवलेलं आहे, आम्ही केलेला आणि आम्हाला तो परवडला नाही आहे, आम्ही बंद केलेला आहे. तर मी त्यांना माझ्या काही गोष्टी समजून सांगितल्या, परंतु फोनवरती किती समजून सांगणार, याच्यापेक्षा मला असं वाटलं की बाकीच्यांना पण असे प्रश्न पडले असतील की हा फक्त व्हिडिओ बनवून टाकतोय किंवा त्याची जाहिरात करण्यासाठी टाकतोय. तर मंडळी, आम्हाला येणारे अनुभव आणि जो आमचा उद्देश आहे की आज आपल्या तरुण पिढीने पुन्हा एकदा शेतीकडं आधुनिक पद्धतीनं पाहणं गरजेचं आहे. शेतीमध्ये आपण स्वतः वेगवेगळे प्रयोग करणं गरजेचं आहे आणि हा आमचा उद्देश आहे. आणि हा उद्देश आता आमचा आम्ही स्वतः प्रॅक्टिकली काम करत आहोत आणि हे प्रॅक्टिकली काम करताना जे आम्हाला अनुभव येत आहेत त्या अनुभवातनं आम्ही देखील आमच्या शेतीमध्ये बदल करत आहोत. मग तिथं आमचा पर्यटन स्थळ असू द्या, त्याच्यानंतर शेती असू द्या, गाईचा गोठा असू द्या, जिथे जिथे आम्हाला अनुभव येत आहेत तिथे तिथे आम्ही आम्ही पण स्वतः बदल करत आहोत. कारण आपण कुठून काय कुठली गोष्ट शिकून आलेलो नाही. या ठिकाणी आम्ही आमचं प्रत्येक गोष्ट, आमचं कुटुंब, मी अनुभवातनं शिकत आहोत. आमचे वडील याच्यामध्ये पहिल्यापासून आई वडील शेतीमध्ये काम केल्यामुळं त्यांना काही गोष्टी माहिती आहेत, पण तेही याच्यामध्ये बदल करत आहेत, शेतीच्या प्रणालीमध्ये बदल करत आहेत. पहिलं सुरुवातीला आमच्या ह्या संपूर्ण परिसरामध्ये फक्त भात शेती केली जायची आणि भात शेतीमधून किती उत्पन्न वार्षिक काठी व्हायचं, तर आम्ही याचं बजेट काढले तर एक ते दीड लाखापर्यंत आम्हाला उत्पादन व्हायचं. मग आम्ही ज्यावेळी कृषी पर्यटन चालू केलं आणि कृषी पर्यटन चालू केल्यानंतर यातनं काही प्रमाणात सुरुवातीला आम्हाला काही काळ खडतर गेला, पर्यटकांपर्यंत पोहोचेपर्यंत जे आपले ग्राहक आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आम्हाला काही वेळ गेला, तो काळ काही खडतर गेला. पण याच्यानंतर आमच्याकडे ज्यावेळी पर्यटक यायला लागले त्यावेळी पहिल्या वर्षी आम्हाला एक दीड ते दोन लाखाचं फक्त पर्यटनामधनं उत्पादन झालं आणि एक आत्मविश्वास आमचा तयार होत गेला. आमच्याकडे ज्यावेळी पर्यटक यायला लागले त्यावेळी आम्ही पर्यटकांसाठी बाहेरून दूध खरेदी करून आणायचो, काही वेळा गावामध्ये पण भेटणं मुश्किल व्हायचं आणि मग आपण ते दूध पिशवीचं घेऊन त्या पर्यटकांना द्यायचो. आणि आपण एक शेतकरी आहे आणि आपण आपल्या शेतावरती एक हे पर्यटक राहायला बोलवतोय आणि पर्यटकांना आपण जर मार्केटमधून आणलेलं दूध दिलं तर हे योग्य वाटत नव्हतं. याकरता मग आम्ही आमच्या कुटुंबानं विचार केला की आपण एक गीर गाईचा किंवा देशी गाईचं संगोपन करू, जेणेकरून आपल्या घरामध्ये पण आपल्या लहान मुलांना, आपल्या सगळ्यांना जे दूध आवडतं आणि आपल्याला पहिल्यापासूनच गाई गुरांची जनावरांची आवड आहे, तर आपण का गाई घेऊ नये हा विचार केला, जेणेकरून पर्यटकांना पण आपल्या टुरिस्ट ठिकाणी पण पर्यटकांना याच दुधाचा आपल्याला सगळा वापर करता येईल, आपल्या कुटुंबामध्येही वापर करता येईल. आणि सुरुवातीला आम्ही पहिल्या टप्प्यामध्ये पाच गीर जातीवंत गायींची खरेदी केली. खरेदी केल्यानंतर गायी इथं आल्यानंतर आमचं सगळं एकदम सेटअप छानपैकी बसला, त्यांचं चाऱ्याचं नियोजन आम्ही व्यवस्थित केलेलं, त्यामुळं आम्हाला कुठे काय अडचण आली नव्हती, कारण पहिले आमच्या असलेले अनुभव याच्यामुळे ह्या सगळ्या आमच्या गोष्टी सुरळीत व्यवस्थित बसत गेल्या. सुरुवातीला गोठा आम्ही ज्यावेळी गायी आणायच्या अगोदर गोठा बनवला, हा पूर्णपणे मुक्त संचार पद्धतीचा बनवला. याच्यामध्ये गायी पूर्ण मुक्त असतात आणि त्यांचं शेण एका जागेवरतीच पडायचं आणि आज देखील ते शेण एका जागेवरतीच पडतंय. त्यांचं गोमूत्र हे देखील त्या शेणामध्येच मिक्स होत होतं आणि कालांतरानं त्याची एक प्रकारची ही पावडर तयार होत होती. ही गाईच्या शेणाची पावडर आहे आणि ही पावडर आम्ही आमच्या शेतामध्ये वापरायचो आणि याचे आमच्या शेतीमध्ये आम्हाला फरक खूप झपाट्यानं वाट दिसून आले. आणि हे फरक दिसून आल्यानंतर आम्ही आमच्या जे झाडं आहेत, आता आम्ही गेल्या वर्षी सात ते आठ महिने झालं हा नारळ लावलाय. त्या बाजूने गोठ्याच्या सगळीकडे नारळ लावलाय आणि ह्या नारळाला फक्त आम्ही महिन्यातून एकदा ही थोडी थोडी शेणाची बुकटी आहे, ही बुकटी टाकतो. नारळ छोटे छोटे लावलेले, याचे वेळ याचा पण फोटो मी आपल्याला शेवटी टाकतो, नारळ किती छोटे होते. आणि ह्या नारळ साधारण एका वर्षात त्यांनी ह्या पद्धतीची त्यांची ग्रोथ झालेली आहे. त्याला कोणत्याही प्रकारचं रासायनिक खत टाकलेलं नाही, जे आहे ते हे शेण आपण त्यांना म्हणजे शेणाची बुकटी आपण त्या नारळाला टाकत आहोत. आणि गायी मुक्त असतात दिवसभर, त्यांना चोवीस तास त्यांच्या पुढे पाणी आहे, यामध्ये पाणी आपण ठेवलेलं आहे आणि ज्यावेळी त्यांना पाणी पाहिजे त्यावेळी त्या येऊन ह्या टाकीमध्ये पाणी पितात. आणि त्यामुळे मुक्त संचार केल्यामुळे आमचा जो ताण आहे बाकी कामांचा, हा आमचा निम्मा निम्म्याच्या वर शेण उचलायचा ताण आमचा कमी झाला. संध्याकाळी एकदा त्यांना आपली कुट्टी करून टाकायची, सकाळी एकदा त्यांना कुट्टी करून टाकायची आणि दिवसभर गायी त्यांच्या मनसोक्त त्यांना पाहिजे असं त्या मोकळ्या असतात. काही वेळा आम्ही यांना रानामध्ये पण चरायला सोडतो आणि काही वेळा जास्त पाऊस असेल तर त्या याच ठिकाणी दिवसभर असतात. त्यांची याच ठिकाणी आपण चारा खाण्याची सोय केलेली आहे. तर मंडळी, आता आपण मेन विषयाकडे येऊ. मला जे शेतकऱ्यांनी प्रश्न विचारले होते, जे प्रश्न त्या प्रश्नाचे आता मी आपल्याला उत्तरं देतो की तुम्ही हा मुक्त गोठा केला आणि गायी तुमच्या या देशी गायी मोकळ्या असतात, तर या तुम्हाला म्हणजे त्यांची भांडणं होत नाहीत का? तर सुरुवातीला भांडणं व्हायची, सुरुवातीला गायींचं एकमेकांसोबत भांडण व्हायचं, पण हळूहळू जसं आपण एखाद्या नवीन ठिकाणी कामाला गेलो, घोळका असतो, आपली ओळख नसते, काही जण आपल्याला ज्या पद्धतीनं आपला तिरस्कार करतात, एकदा का आपला स्वभाव कळला की हा आपलाच माणूस आहे, हे कळल्यानंतर माणूस देखील मैत्री करतो. तसेच या गायी पण हळूहळू त्यांची त्यांची मैत्री करून घेतात आणि आता त्यांना सवय लागली प्रत्येकाला प्रत्येकाची. आणि ज्यावेळी त्या कुट्टी आम्ही टाकतो खाण्यासाठी त्यावेळी त्या गायी त्या त्यांच्या त्यांच्या जागेवरतीच जाऊन उभी राहतात. सुरुवातीला तिथं पण त्यांची भांडणं व्हायची, पण याच्याकडे काही दिवस आपण दुर्लक्ष करायचं, जास्त भांडणं होणार नाही याची पण काळजी घ्यायची. आणि अशा पद्धतीनं आम्ही गायींना त्यांची त्या त्यांना त्यांची सवय लावलेली आहे. आज त्यांची वासरं देखील आहेत, ते सकाळी ज्यावेळी किंवा संध्याकाळी आम्ही ज्यावेळी दूध काढतो त्यावेळी नंबर वाईज ते वासरू त्याला कळतं की आता माझा नंबर आहे, इतकी आम्ही त्यांना एक सवय लावलेली आहे. म्हणजे आपण जर आधुनिक म्हणतोय म्हणजे आपण आपले जे प्रयोग आहेत, छोटे छोटा असू द्या गोठा किंवा मोठा असू द्या, आपण आपल्या प्रमाणे सवय लावल्यानंतर गायींना सवय लागते. गायी गायी पण एक जीवच आहे, त्यांना पण माया आहे, त्यांना सगळ्या गोष्टी समजतात, फक्त त्यांना बोलता येत नाही, तो मुका प्राणी, फक्त आपण त्यांना सवय लावणं गरजेचं आहे. गायी काय एकदा त्यांनी त्यांच्यामध्ये मिक्स झाल्यानंतर त्यांची काय भांडणं होत नाहीत, काही मस्ती वगैरे, थोडं उड्या मारणं, जोरात पळणं, ह्या अशा गोष्टी होत असतात. तर आता मंडळी हा झाला आमचा मुक्त गायींची भांडणं होत नाहीत का ह्याच्यावरतीच तुम्हाला मी समजून सांगितलं. आता दुसरी गोष्ट, गायींची जी बुकटी आहे खाली पडलेली, ही बुकटी मी तुम्हाला सांगितलं की आम्ही ही बुकटी आमच्या झाडांना टाकली आणि आम्हाला त्यातनं फरक समजला की याच्यामुळे झाडांची ग्रोथ, भाजीपाल्याची ग्रोथ, आमचं जे भात आहे याची ग्रोथ ही चांगली होते. आणि याकरता आम्ही ही बुकटी आमच्या जवळच्या काही शेतकऱ्यांना, नातेवाईकांना त्यांच्या शेतीमध्ये टाकण्यासाठी दिली. त्यांनी ज्यावेळी ही टाकली त्यांनाही याचा फरक एकदम जलद गतीने दिसल्यामुळे त्यांनी आम्हाला याच्याबद्दल चांगली गोष्ट सांगितली की बाबा दादा, तुमचं ह्या ठिकाणी जे खत टाकलं आम्ही, शेणखत टाकलं, हे शेणखत खरंच खूप चांगलं आहे आणि ही गायींची भुकटी खरंच खूप चांगली आहे. आतापर्यंत आम्ही बाजारातनं वेगवेगळे सेंद्रिय घटक आणून टाकत होतो, पण त्याचा इतका जलद गतीनं आम्हाला फरक जाणवला नाही, पण या भुकटीचा जलद गतीनं फरक जाणवला. म्हणून मंडळी आम्ही मग याचे छोटे छोटे पॅक करायला लागलो, पाच किलो, दहा किलो, पंधरा किलो, आणि आजूबाजूच्या शेतकऱ्यांना आम्ही द्यायला चालू केलं. शेतकऱ्यांना त्याचा फरक जाणवला व शेतकरी आता आमच्याकडनं ह्या गोष्टी विकत घेऊन जायला लागले. आणि साधारण एका किलोची किंमत आम्ही बारा ते तेरा रुपये किलोनं हे शेणखत ही देशी गायींची भुकटी आम्ही विकत आहोत. मंडळी अशा पद्धतीने एक आमचा आता एक आर्थिक गणित याच्या माध्यमातून बसलेलं आहे. आता राहिला विषय या गायींच्या दुधाचा आम्ही काय करतो, तर मंडळी सगळ्यात अधिकार हा पहिला या गायीच्या दुधावरती त्याच्या वासराचा आहे. ज्यावेळी त्या वासराची भूक पूर्ण भागते त्यावेळी आम्ही ह्या गायींचं राहिलेलं दूध काढतो आणि या दुधावरती वैदिक पद्धतीनं प्रोसेस करून त्याच्यापासून आपण तूप निर्मिती करतो. मागे आम्ही आमचा सोशल मीडियावरती हा व्हिडिओ पण टाकलेला आहे, आम्ही तूप कसं करतो, तुम्ही तो पण पाहू शकता. मी पुन्हा एकदा तुम्हाला तो शेअर करेन. आणि आमच्याकडे येणारे जे पर्यटक आहेत हे पर्यटक या गायींचे जे आमच्याकडे प्रोडक्ट असतात, तूप असतात, तूप घेऊन जातात आणि राहिलेलं तूप आम्ही आमचं पुण्यामध्ये जे मार्केट आहे, मागे मी आपल्याला सांगितलेलं की आपल्या आजूबाजूच्या या शांतुबागच्या कृषी पर्यटनाच्या आजूबाजूला जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांच्या दुधावरती कोण काम करत नव्हतं. शांतुबागने याच्यावरती काम चालू करायला सुरुवात केली आणि या दुधापासून आम्ही वेगवेगळे बाय प्रोडक्ट तयार करतो, ते विक्री करता आपले पुण्याला जातात. आणि आमचे पुण्यामध्ये जे ग्राहक बसलेले आहेत हे ग्राहक आमच्याकडून आता हे देशी गाईचं पण तूप घेतात आणि येऊन गेलेले जे पर्यटक आहेत हे पुन्हा आमच्याकडनं आता तूप मागवायला लागलेले आहेत. अशा पद्धतीनं आमच्या ह्या तुपाची सुद्धा पूर्ण मार्केटिंग तयार झालेली आहे, आमचे कस्टमर बसलेले आहेत. या अशा पद्धतीनं आमचं आज एक पुन्हा पूर्ण साचा आमचा तयार झालेला आहे आणि एक आर्थिक आमचं सगळं बजेट बसलेलं आहे. ह्यांचा गायींचा गायींना सांभाळण्यासाठी इथं दोन माणसं आहेत. ह्यांचा सगळा जो बजेट आहे हे महिन्याला आम्हाला साधारण साठ हजार रुपये खर्च लागतो. आज आमचं उत्पादन टोटल एक लाखापर्यंत आहे. नाही म्हटलं तरी आम्हाला तीस ते चाळीस हजार रुपये याच्यामध्ये प्रॉफिट राहतो. तर मंडळी ह्या अशा पद्धतीनं आम्ही आमच्या गावाला शेतामध्येच राहून वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी तयार केलेल्या आहेत. आणि आमचा उद्देशच हा आहे की आपल्या तरुण पिढीने कुठे शहराकडे न जाता आता आपल्या गावामध्ये आपल्या शेतीमध्ये राहून आपल्या ह्या ॲक्टिव्हिटी तयार करणं गरजेचं आहे. आपण काहीशा उत्पादनाच्या दृष्टीतनं आपण शहराकडे चाललोय, परंतु शहरामध्ये ज्या गोष्टीसाठी चाललोय की आपलं राहणीमान, अन्नपदार्थ आपल्याला चांगले फ्रेश भेटावेत ह्या उद्देशानं चाललोय, पण आपलं राहणीमान चांगलं आहे, परंतु जे जगण्यासाठी आपण अन्न खातोय हे अन्न किती स्वच्छ तुमच्यापर्यंत येतं याचा आपण नक्कीच विचार करावा. आणि आपण आपली गावं सोडून जे शहरामध्ये काहीशा पगारासाठी चाललोय, आपण माझं शहरीकरणाला विरोध नाहीये, शहरं ही वाढली पाहिजे, शहरं वाढल्याशिवाय शेतकऱ्याचा माल विक्री होणार नाही, परंतु आपण जी शेतकऱ्याची मुलं आहोत, जे काहीशा पगारासाठी आपण शहरामध्ये जाऊन राबतोय, हे राबणं आता सोडलं पाहिजे. आपण आपल्या शेतामध्ये येऊन राबून एखादी ॲक्टिव्हिटी हातामध्ये घेऊन व्यवसायाच्या दृष्टीनं काम करणं गरजेचं आहे. आणि हा उद्देश आमचा शांतुबागचा आहे. Shantu Baug कृषी पर्यटन हे फक्त काय आमच्या वैयक्तिक लाभासाठी आम्ही केलेलं नाही, याच्यामधनं आमची उपजीविका भागत आहे, परंतु याचा खरा उद्देश हाच आहे की आपल्या शेतकरी मुलाने गावालाच राहिलं पाहिजे, आपल्या शेतीमध्ये राहून आपलं काम करणं गरजेचं आहे. हा आमचा खरा मूळचा उद्देश आहे. आणि म्हणून ह्या ॲक्टिव्हिटी आम्ही इथं तयार करत गेलो. आम्हाला अनुभवातनं आम्ही अनुभवातनं शिकलो की बाबा आपलं शेण खाली पडतंय, त्या शेणाची भुकटी झाली, ती आम्ही आमच्या शेतामध्ये टाकली, त्याचा आम्हाला जो फायदा झाला, आम्ही मग बाकीच्या लोकांना ह्याचा फायदा सांगितला. बाकीच्या आजूबाजूचे जे छोटे छोटे शेतकरी आहेत ते आमच्याकडनं ह्या सगळ्या गोष्टी घेऊन जाय आणि ह्यातनं आमचं आपोआप अर्थकारण तयार झालं. म्हणजे आपण अनुभवातनं शिकणार आहोत. आपण एखादी गोष्ट करतो तिथं आपण फेल गेलो की आपण ती गोष्ट सोडून जातो, पण असं न करता आपण आपल्या ज्या काही गोष्टी आहेत ह्या अनुभवातनं शिकणं गरजेचं आहे. आपण एखादी गोष्ट हातामध्ये ज्यावेळी घेणार आहोत त्यावेळी ती गोष्ट अर्धवट न सोडता आपण ती शेवटपर्यंत ज्यावेळी करू त्यावेळी आपल्याला कुठेतरी यश मिळत जातं आणि अशा पद्धतीनं आम्हाला हे यश मिळत गेलं. आता आम्ही पुढच्या काही ॲक्टिव्हिटी करणार आहोत. ह्या गा ह्या ज्या बुकटीवरती आता आम्ही वर्मी कंपोस्ट, गांडूळ खत याची निर्मिती आता आम्ही चालू करणार आहे. आता मित्रांनो या ठिकाणी काहीसं ओलं झालंय, इथे ओलं झालंय, पण इथं गांडूळ तयार झालेत नॅचरली.
म्हणजे आम्हाला आता हे पण लक्षात आलंय की आता गांडूळ गांडुळांची बीज आहेत, हे छोटे छोटे चहा पावडर सारखे तुम्हाला जे दिसत आहेत ही गांडुळांची आता अंडी आहेत आणि हे इथं ओलं झालेलं, या ओल्याच्या ठिकाणी आता हे गांडूळ तयार झालेले आहेत. म्हणजे आपलं हे शेण किती फायद्याचं आहे. ज्या जमिनीमध्ये गांडूळ तयार होतात याचा अर्थ की त्या जमिनीमध्ये कोणत्याही प्रकारचं रासायनिक खत नाहीये, रासायनिक प्रक्रिया केलेली कोणतीही या जमिनीला नाहीये, हा याचा अर्थ तयार होतो. तर हा आता आम्हाला एक अनुभव आलाय की आपल्या या शेणावरती आता आपण पुढची एक प्रोसेस चालू करू की गांडूळ खत निर्मितीची. आणि मी तुम्हाला याची सगळी आता यापुढे माहिती देत राहणार आहे. आम्ही आता याच्यापासून वर्मी कंपोस्ट खत निर्मिती चालू करणार आहोत, त्याचबरोबर वर्मी वर्मी वॉश याच्यापासून आपण मिळवणार आहोत. म्हणजे ह्या सगळ्या ऍक्टिव्हिटी आता आपण ह्या शांतुबागमध्ये हळूहळू तयार करणार आहोत. आजूबाजूच्या शेतकऱ्यांनाही हे आपण विक्री करणार आहोत. मंडळी, त्याचप्रमाणे आमच्याकडे येणारे जे टुरिस्ट आहेत हे टुरिस्ट देखील त्यांच्या कुंड्यांमध्ये टाकण्यासाठी ही बुकटी घेऊन जातात, माती घेऊन जातात. आम्ही माती देखील विकतो. आज मराठी माणूस आपण आहोत, पण आपण आज व्यवसायाच्या दृष्टीने विचार करणं गरजेचं आहे. मराठी माणसानं व्यवसायात उतारणं गरजेचं आहे. हा आज आमचा खरा मूळ उद्देश आहे. आज आपण आपल्या काळी आईची सेवा करणं गरजेचं आहे. आज आपण शहरामध्ये जातोय, शहरामध्ये आपले आई वडील गावाला असतात वयस्कर. आज त्यांना आजारी झाल्यानंतर त्यांना दवाखान्यात नेण्यासाठी कोण नसतं. आजूबाजूला आम्ही केसेस ऐकतो, आई वडील गावाला आहेत, वडील एकटेच गावाला आहेत, चालायला जातात, पडतात, हृदयविकाराच्या झटक्याने त्यांचं रस्त्यातच निधन होतं आणि मुलं पुन्हा मुंबईमध्ये अशा ठिकाणी राहतात. काय उपयोग आहे या असल्या ज- जगण्याला? ज्याने आपल्याला जन्म दिलाय त्या आपण लोकांची, त्या आई वडिलांची जर आज आपण सेवा करण्यासाठी जर त्यांच्या जवळ नसू तर या पैशाला काय अर्थ आहे? पैसा हा सगळं काय सर्वस्व नाहीये. पैसाला ज्यावेळी अर्थ आहे, ज्यावेळी आपले आई वडील आपल्यासोबत खुश आहेत त्यावेळीच त्या पैशाला अर्थ आहे. म्हणून मंडळी, आपण गावाला राहून आपले व्यवसाय आता तयार करणं गरजेचं आहे. आपल्या निसर्गासोबत, आपल्या मातीसोबत आपण आता एकरूप होणं गरजेचं आहे. हाच आमचा उद्देश आहे. आज मी आपल्याला आमचं संपूर्ण जे अर्थकारण आहे हे आज मी आपल्याला समजून सांगितलेलं आहे आणि सगळ्या गोष्टी तुम्हाला समजल्या असतील. जरी काही अडचण असेल तर तुम्हाला आमचा संपर्क आहेच याच्यामध्ये, तुम्ही याच्यावरती संपर्क करून माझ्यासोबत थेट बोलू शकता. मी तुम्हाला याची सगळी काही माहिती आहे ती देऊ शकतो. आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे आभार. आपण आमचे व्हिडिओ पाहत आहात, आम्हाला तुम्ही जे प्रश्न विचारतात ते पण आवडत आहेत आणि आपण असाच आपला प्रवास चालू ठेवूया. अजूनही लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील आणि इंस्टाग्रामलाही आम्ही आहोत, इंस्टाग्रामलाही आपण फॉलो करायला विसरू नका. आपण असाच आपला प्रवास आता पुढे चालू ठेवणार आहोत. आम्ही आमच्या या छोट्याशा शेतीमध्ये आमचं संपूर्ण अर्थकारण कसं बसवत आहोत याची मी आज यापुढे आपल्याला पूर्ण माहिती देणार आहे. आपण नेहमी आता भेटत राहू. धन्यवाद.